हॅलो मित्रांनो, मी राम आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी आलोय दर्शन मंडपला, कारण आज आहे आपल्या छोट्या भावाची सागरची हळद. हळदीचा कार्यक्रम सुरू होण्याआधीच आपल्याला सगळं नियोजन लावावं लागते, त्यामुळं सगळा पसारा वगैरे इथं आणून टाकला आणि आता बघायला नियोजन हळदीचं कसं कसं लागतंय, काय काय लागतंय. त्यामुळं आता इथं आलोय. डेकोरेशन वगैरे झालेलं आहे हळदीचं. बघू, आपल्या सागरच्या हळदीसाठी मस्तपैकी डेकोरेशन झालेलं आहे. आम्ही सगळे भाऊ वगैरे सगळे मिळून सगळ्यांनी सामान वगैरे इथं आणून लावले आता आणि इथं थांबलात. घरातल्या एकदम मोठ्यांना आणि छोट्यांना नियोजन लावणं गरजेचंच असतं. तर आमचे मोठे आत्ते भाऊ आता बबलू भैया काहीतरी बोलणार आहेत.
काय बोलू शकतो मी आता सोन्यासोबत, सांगा. महान व्यक्ती आहेत ते.
प्रचंड असे काम केलेले आमच्या सोनू भैयानी एकदम, म्हणजे असं पद्धतशीर एकदम, हार्ड म्हणजे हार्डनेस.
नियोजन एकदम व्यवस्थित, नियोजन एकदम.
पद्धतशीर एकदम.
हे मंदिर दिसतंय का? बाहुबली नंतर सोनू रामेश्वर पुजारीने आणलंय मंदिर.
मेन म्हणजे कांद्याचं पोतं जे उचलताना सोनू भैयाचं जी सिस्टीम होती उचलण्याची, एकदम जबरदस्त होती. एकदाच उचललं 50 किलोचं पोतं आमच्या सोनू भैयाने कांद्याचं बी एकदाच.
वाकला देखील नाही.
झुकेगा नाही साला.
झुकेगा नाही साला पुष्पराज.
ते फोटोग्राफर श्री श्री प्रदीप भैया पुजारी यांचं आगमन झालेलं आहे आणि हे त्यांचे राईट हँड. आता आमचे बंधू प्रदीप पुजारी, मिरॅकल फोटोग्राफीचे सर्वे सर्वा, निवांत बसलेले आहेत. ह्या आमच्या मंजू काकू आणि हे राहुल भैया कोणत्याही कामात अग्रेसर असते दोघं. ह्या आमच्या उषा काकू.
टाकणार आहे, टाकणार आहे.
आता हळदीसाठी सगळ्यांची येण्याची लगबग सुरू झाली होती. आमची परभणीहून आत्या पण आली होती, पप्पू भैया आपण येऊन आले, अंजू आत्या पण आलेली आहे, उषा काकू सगळे आलेले आहेत. हा आमचा छोटा भाऊ गौरव, गौरव पुजारी आपण आलेला आहे. निलेश भैया बी आलेले आहेत. गौरवच्या हाताला बिलकुल दम नाहीये.
माझी फेवरेट आत्या.
ही माझी छोटी बहीण सोनल, ही पण येऊन थांबली होती. आता नवरी आलेली आहे, नवरीच्या घरचे सोबत सगळे आलेले आहेत. पूर्णापशी बरबडी नावाच्या गावाहून नवरी आलेली आहे.
त्यांच्यासोबत त्यांच्या करवल्या, त्यांच्या घरचे सर्वजण हे सगळे आलेले आहेत. आणि ही पहा आमची लाडकी मंजू आत्या, सोबत रंजू आत्या. आणि फायनली आमचे बंधू, आमचे छोटे बंधू सागर भैया पुजारी यांचं आगमन झालेलं आहे आपल्या हळदी मंडपात. नवरदेवाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच हसू आहे सध्या, आनंदी आहे नवरदेव लग्नासाठी. सो फायनली नवरी नवरदेव आलेले आहेत आणि आता हळदीचा कार्यक्रम सुरू झाला आहे. आज सागरच्या आणि शुभांगीच्या हळदीच्या निमित्तानं सर्व आमची भावकी एका ठिकाणी जमा झालेली आहे. आज कित्येक दिवसानंतर खूप जणांना भेटण्याचा योग आलाय. ही आमची मानं मग ताट तयार करून दिलं दोघांना ओवाळण्यासाठी, हळदीच्या आधी जे असते ओवाळायचं त्यासाठी. आता हळदीचा कार्यक्रम सुरू झालाय. हे आमचे वाजंत्री, यांचा बाहेर आवाज येत नव्हता म्हणून यांना मधी बोलवलंय. आता हे मधीत राडा घालायचे. हे होणार नवीन दाम्पत्य सागर आणि शुभांगी दोघ जण आता बसलेत हळदीसाठी. हा सर्व आमचा पुजारी परिवार, आमच्या पुजारी परिवारातलं हे सर्व महिला मंडळ आहे. असं मोठं मंगल कार्य असलं कीच सर्वजण एका ठिकाणी भेटते. तर ही आहे आमची मा, ही आमची दीदी, सोबत श्रीजा, सविता काकू आणि गंगा मावशी आहेत, मागे वरमाई आहे आणि यांचा वेगळाच राडा चालू आहे. आमच्या घरातल्या चिल्ल्या पिल्ल्या गँगचा डान्स संपला आणि आता नवरी नवरदेवाच्या ओवाळणीचा कार्यक्रम आटपून त्यांना आंघोळीसाठी आणलेला आहे. आता आमच्या घरातलं सर्व महिला मंडळ मिळून त्यांना आंघोळ घालतंय. असं सर्वांना सोबत हसून खेळून मस्त पाहिलं की मनाला लय बरं वाटतंय. तर आंघोळीचा कार्यक्रम सुरू आहे आता ह्यांच्या. प्रत्येक मोठ्या मंगल कार्यामध्ये नातेवाईक आणि भावकी यांची भूमिका खूप मोठी असते. सर्वजण एकत्र येऊन एका मनाने एका मताने कार्य पार पाडतात, ते एक वेगळाच अनुभव आणि आनंद असते. आणि पुजारी परिवारातले जे मंगल कार्य आहेत ते सर्व अशाच प्रकारे आनंदाने आणि समारंभाने पार पडतात. फायनल नवरी नवरदेव आता आंघोळीनंतर रेडी झालेले आहेत.
नवरदेव, कसं वाटायला मग? भूक लागली?
आणू का वर ताट?
आमचे नवरदेव भुकानं परेशान झाले होते. महिला एकत्र जमल्या की बस त्यांच्या गप्पा अशा रंगतात की कार्यक्रम वेगळा आणि यांच्या गप्पा वेगळ्या. आमचे राहुल भैया पुजारी यांचे चिरंजीव शिवंश यांनी नवरी नवरदेवाला आमच्या आईच्या मदतीनं हळद लावली आणि पहिला मान जिंकला. हळदीला सुरुवात झाली होती, त्यामुळे नवरदेव खुश होते, कारण त्यांना लवकर जेवायला भेटणार होतं. मग आमच्या माने नवरदेव नवरीला ओवाळलं. त्यानंतर हळद लावायला सुरुवात झाली. सर्वांनी हळद लावायला सुरू केलं नवरी नवरदेवाला आणि आता येणार होती मजा. मग आमच्या मोठ्या दीदीनं पण नवरी नवरदेवाला हळद लावली, कांचन वहिनीनं हळद लावली, सर्व वहिन्या, सर्व बहिणींनी, सर्व काका काकूंनी, सर्वांनी नवर नवरदेवाला हळद लावली आणि छान छान फोटो सुद्धा काढले. सर्वजण प्रतीक्षेत होते की नवरी नवरदेवाची हळद कधी लागून होती. मग नवरी नवरदेवाला हळद लागल्यानंतर सगळेजणांना सुरू केलं. मग आमच्या मान वरमाईला म्हणजे आमच्या लता काकूला हळद लावली. त्यानंतर आई एका ठिकाणी बसली होती, तर हळूच गपचूप येऊन मंजू काकून आमच्या माला हळद लावली. एकदम असं सुंदर नक्षीकाम करते त्या प्रकारे मंजू काकून हळद लावली आमच्या माला.
ए, गंगा मावशी तिथं उभं टाकली.
मग मी सविता काकूला दाखवून दिलं की आमच्या मंजू काकून हळद सगळ्यांना लावायची मोहीमच हाती घेतली. त्यानंतर सविता काकूला हळद लावली एवढी मोठी. मग मंजू काकू दबकत दबकत गेली, अनु काकाच्या मागे गेली आणि अनु काकालाच हळद लावून टाकली. अशी हळद लावली की राडाच केला.
इजू काका घे घे घे, इकडून जा, इकडून जा, माझ्या मागून जा, माझ्या मागून जा. इजू भाऊजी, इजू इजू काका, इजू काका. हो हो, जाय की तिकडून जाय, तिकडून.
ए का गं पळायला तुम्ही?
ए, वर डायव्हिंग. इजू काका इकडे बघा. हा, इजू काकाची काढायची.
गंगा मावशी आमची लपून बसली होती, पण कांचन वहिनीला लावलीच फायनली त्यांना हळद. मंजू काकूच्या हातानं सगळ्यांना हळद लावली अचानक हल्ला करून आणि फायनली माझ्यावरच अचानक हल्ला झाला. मग आपण गप्प बसत नसतो, सगळ्यांना एक एकूण हळद लावली. अशी हळद लावली, अशी हळद लावली, नुसता धिंगाणा धिंगाणा करून टाकला. प्रत्येकाला हळद लावली. या माझ्या आत्या येता, ही माझी बहीण, ती बबलू भैया.
ही आशू दिदी, ही चंदना माझी छोटी बहीण, हा मिट्ट्या, हा अभिषेक, हा विवेक, हा वेदांत, ही पिंकी, हे आमची छोटी गँग. सगळ्यांना हळद लावून टाकली, एकदम धिंगाणा करून टाकला. इकडं आमची चिल्ली पिल्ली गँग बशूबाईला हळद लावू लागली. मग राहुल भैयावर पण हळदी आक्रमण केलं. मग तिथून आमची छोटी बहीण कोमलला पण हळद लावली. ही बघा. मग हळदीचा कार्यक्रम संपला ना संपला की इकडं डान्स सुरू झाला. मग सगळे जण नाचू लागलात. ही आमची मंजू आत्या, गणेश मामा, रंजू आत्या, हे मामा सगळे नाचू लागलात. एकदम फुल ऑन राडा चालू होता, मस्ती. मग काय, मला पण घेतलं वर डान्स करायला. पहिल्यांदाच गणेश मामासोबत एवढं छान मीटअप झालं. मग एवढं सगळं झाल्यावर नवरी नवरदेवाला कसं काय सोडणार? मग त्यांना पण घेतला स्टेजवर, ते पण मस्त नाचू लागले. फुल एन्जॉय चालू होता. सोबत नवरदेवाचे वडील आणि आई, विजू काका आणि लता काकू सुद्धा फुल नाचू लागली. मग सर्व कार्यक्रम आटपून नवरदेवाला घेऊन जेवायला बसलात. मग जेवण केलं. आता हळदीचं सगळं आटपलंय. भेटूया उद्या लग्नाला. त्यासाठी गुड नाईट, शुभरात्री.